Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काश्मीरमधील पहलगाम येथे सव्वीस भारतीयांची अतिरेक्यांनी हत्या केली. याचा निषेध मुंबई येथील सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या अंबादास पवारांच्या पत्नी कल्पना पवार यांनी केलाय. त्याचबरोबर या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांबद्दल आणि त्यांच्या पत्नी विषयी त्यांनी सहानुभूती दर्शवली आहे. आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असला तरी आपण त्यातून सावरायला हवं. आपल्या मुलाबाळांकडे पाहून आपण पुन्हा उभारी घ्यायला हवी. या घटनेमध्ये अगदीच लग्नाला पंधरा दिवस झालेल्या जोडप्याला देखील या संकटाचा सामना करावा लागला असल्याबद्दल त्यांनी हळहळ व्यक्त केली. मी या सर्वातून गेली आहे, हे दुःख काय असतं हे मलाही माहिती आहे. त्यामुळे आता या महिलांनी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं असतं, असं त्यांनी म्हटलंय. तर सरकारनं या अतिरेक्यांना लवकरात लवकर शिक्षा करण्याची मागणी केली आहे.
काश्मीरच्या हल्ल्यामध्ये झालेल्या भ्याड हल्ला, कारण मी पण सव्वीस अकरा दोन हजार आठमध्ये जो हल्ला झाला त्यातनं खूप संकटातनं मी बाहेर आले कसे तरी. पण त्या महिलांनी काय करायचं, कारण त्यांचं फक्त सुरुवातीक थोडे दिवसात त्यांच्यासोबत होते, म्हणजे आठ दिवसाचं एक महिला तर आठ दिवसाचंच फक्त लग्न मॅरेज झालं होतं त्यांचं, आणि त्यांच्या मिस्टरांना समोरच गोळ्या घातल्या. ती बिचारी बोलत होती की मला पण मारा, मला मारा, पण तिला सोडलं, बोलले की नाही, आणि मिस्टरांना मारले. तिच्यावर काय भेटलं असेल हे म- मी अनुभवते, कारण ते माझ्यावरती स- अनुभवलंय, ते मी म्हणजे माझ्यावरती भेटलंय पूर्ण. त्यामुळं मी काश्मीरमधल्या जे दहशतवादी आहेत ना त्यांचा पूर्ण निषेध करते मी. आणि त्यांनी जो क कृत्य घडून केलंय त्यांना ते कृत्याचं बद्दल खूप शिक्षा सरकारने द्यावी अशी मी बोलते. चला आता त्यांनी म्हणजे मी जसे सु म्हणजे त्या संकटातनं बाहेर आले तसंच मी बोलते की त्यांनी सुद्धा, मला माहिती आहे की त्यांच्यावर खूप प्रसंग मोठा आला आहे, पण त्यांनी पण प्लीज मुलांकडे पाहून किंवा फॅमिलीकडे पाहून त्यांनी सुधरावं, म्हणजे त्यांनी त्या संकटातनं बाहेर यावं आणि स्वतःचं थोडंसं काळजी घ्यावी, बस एवढं सांगते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.